फेडावे कृपाळूपणे.
वा.
मी तुझे निजताने लळे पाळणे पै माझे.
आमचे नेत्राचे पारणे तुम्ही फेडावे कृपाळवापणे. कृपा केली तर आमच्या नेत्राचं पारणं फिटणार आहे, नाहीतर आमच्या नेत्राचं डोळ्याचं पारणं फिटणार नाही. तुम्ही जर सिंहासनावर बसलात तर आमच्या नेत्राचं म्हणजे डोळ्याचं पारणं फिटणार आहे, म्हणजे डोळ्याला समाधान होणार आहे. मी तुमचं लेकरू आहे कृपाळूपणे. जसं आई लेकराचा कोड कौतुक कृपाळूपणानं प्रेमानं पुरवते, तशा पद्धतीनं आमचं जे काही कोड कौतुक आहे, आमची जी काही इच्छा आहे ती आता तुम्ही सिंहासनावर तुम्ही स्वामी बसा, हे प्रभू सिंहासनावर बसा आणि आमचं कोड कौतुक पुरवा. नाहीतरी राजा सिंहासनावर कोड कौतुक पुरवण्यासाठीच असतो. आता काय लाडकी बहीण, हो आता राखी पौर्णिमा आली, तीन हजार भेटणार आहेत म्हणून राखी पौर्णिमेला लाडक्या बहिणीला किती हजार? तीन हजार. तशा पद्धतीनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाराज, होय मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, राजा असो, कोड कौतुक करण्यासाठीच असतो महाराज. सिंहासनावर जो बसलेला असतो ना, तो भारताच्या सिंहासनावर जो बसलेला आहे, हस्तिना दिल्ली हस्तिनापूरच्या ठिकाणी जो आता पंतप्रधान जे बसलेले, आपलं कोड कौतुक, प्रजेचं कोड कौतुक करण्यासाठी, पुरवण्यासाठी ते राजे आहेत महाराज. त्या पद्धतीनं आमचं कोड कौतुक पुरवण्यासाठी तुम्ही सिंहासनावर बसा आणि आमचं कोड कौतुक निश्चित पूर्ण होईल, असे प्रभूला त्या ठिकाणी भरत म्हणता येतं.
राज्य लोभ राघवासी नाही सर्वता मानसी, निश्चय कळले आम्हासी संदेह यासी असे ना.
संदेह यासी असे बा असे ना, अजिबात संदेह नाही, अजिबात शंका नाही. काय? राज्य लोभ नाही राघवासी. माझ्या प्रभूला राज्याचा लोभ नाही आणि राज्याचा लोभ असता जनस्थान रिकाम केल्याबरोबर आम्हाला फोन आला असता, जनस्थानामध्ये एक जण या म्हणून, होय शत्रुघ्नाला पाठवून द्या, आपल्या नावचं झालेलं आहे. त्याच्या पुढे गेलं की किष्किंधा जिंकली होती महाराज, वाळीला एकाच बाणात मारलं आणि किष्किंधा राज्य प्राप्त करून घेतलं, तिथे एक जणाला स्थापना केली असती. त्याच्या पुढे गेल्यानंतर रावण मारला, लंकेच्या ठिकाणी एक जणाची स्थापना केली असती. पण भरत म्हणतायत राज्य लोभ नाही राघवासी, हे कळले आम्हा मानसी, आमच्या मनामध्ये कळलं. माणसाला मनामध्ये कळावं लागतं महाराज, त्यावेळेस खरा माणूस महाराज. भरतानं सांगितलं, प्रभू कुठल्याच प्रकारचा राज्याचा लोभ तुम्हाला नाहीये, पण आमच्या समाधानासाठी, आमच्या सुखासाठी तुम्ही राज्यावर बसा. तुम्ही राज्यावर बसल्याशिवाय किंवा तुम्ही राजा गेल्याशिवाय आमच्या मनाला समाधान होणार नाही, अशी विनंती प्रभूला भरत करता येतं.
परी लळे पाळवे भक्ताचे व्रत श्रीरामाचे, ते ते काय विज्ञापनामुचे व्रता करील श्रीराम.
व्रता करील श्रीराम. भक्ते पाळावे लळे पाळावे भक्ताचे, भक्ताचा लळा पाळण्यासाठी किंवा भक्ताचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी देवाचा अवतार आहे महाराज. प्रत्येक ठिकाणी प्रभू राम तुम्ही गेलात दादा, तुम्ही प्रत्येक ठिकाणी गेलात आणि प्रत्येक ठिकाणच्या भक्ताचा जो काही लळा होता, जे काय प्रेम होतं ते तुम्ही पूर्ण केलं आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही परत आलेला आहेत. तुम्ही देव आणि आम्ही भक्त आहेत. आमचा लळा किंवा आमचं प्रेम तुम्ही पूर्णत्वाला नेणार आहेत अशी मला खात्री आहे. म्हणून प्रभू या राज्याचा स्वीकार तुम्ही करा अशी वारंवार विनंती भरत प्रभूच्या पुढे हात जोडून करत आहे.
म्हणून घातले लोटांगण, सुदृढ माता धरिले चरण, प्रेमे चालिले स्पंदन, करी रुदन अट्टहासे.
करी रुदन अट्टासे म्हणून घातले लोटांगण, सुदृढ धरिले चरण. जी पाय लोटांगण घातलं महाराज, पाय धरलं ती सोडीत ना झाले. फुंदोस फुंदोनी रडू लागला, प्रेमानं रडू लागला महाराज. रडण्याचे प्रकार तीन आहेत महाराज. रडण्याचे प्रकार किती? तीन आहेत. एक नाटकी रडणं आणि एक कायमचं रडणं आणि एक स्पंदो स्पंदोनी प्रेमानं रडणं. आता हे प्रेमाचं रडणं आहे महाराज. आणि काही लोक वस्तू प्राप्त होण्यापुरतं नाटक करतात रडायचं. काही लोक येतात, रडतात रडतात आणि वस्तू प्राप्त झाली की हसत निघून जातात, पुन्हा रडत नाही. ते एक नाटक, बरोबर आहे. काहीतरी वस्तू प्राप्त होस तर नाटक करतात, रडतात, वस्तू प्राप्त झाली की निघून जातात. आणि पुन्हा काही लोक असं कायमचेच रडतात महाराज, कायमचे सदा सर्वदा ते रडलेलेच दिसतात, कव्हा चेहरा त्यांचा व्यवस्थित दिसत नाही. हो, तेरी सुरत कैसी थी, कैसी म्हणतात महाराज?
सूरत कैसी.
तेरी सुरत कैसी. हा, त्या ठिकाणी प्रभुरा आपला हे म्हणू लागले, भरत म्हणू लागलेले आहेत, म्हणतायत फुंदोस फुंदोनी रडतो, पण प्रेमाचं रडणं महाराज. किती प्रेम आहे. प्रभू रामचंद्र सिंहासनावर बसावत याच्यासाठी भरताचं प्रेम आहे म्हणून भरत रडतायत. अशा प्रकारे नाथ महाराज आपल्याला सांगतात.